नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथे मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रमुख अतिथी मार्गदर्शक माननीय मनोहर जगताप सर, महाराष्ट्र शासन जिल्हा व राज्य युवा पुरस्कार प्राप्त यांना आमंत्रित करण्यात आले व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ प्रतिभा सागर मॅडम, पर्यवेक्षक श्री संजय पगार सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. माननीय मनोहर जगताप सरांनी मतदान जनजागृती विषयी विद्यार्थिनींना सखोल माहिती दिली. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा आवाज असणे आवश्यक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. याचा अर्थ सर्व भारतीय त्यांच्या पसंतीच्या पंतप्रधानाला मतदान करू शकतात. मतदान करून तुम्ही बदल घडवू शकता आणि तुमच्या समाजात बदल घडवू शकता. मतदान हा तुमच्या सरकारशी अधिक नागरीरित्या गुंतण्याचा एक मार्ग आहे. तुमचा आवाज ऐकून आणि आवाज नसलेल्या लोकांच्या मतांचे प्रतिनिधित्व करून जगात बदल घडवणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला बदल घडवायचा असेल तर मतदान हा एक उत्तम मार्ग आहे. निवडणुकीत मतदान केल्याने नागरिकांना देशाला अधिक चांगले अधिकार आणि संरक्षण दिले जाईल याची खात्री करण्यात मदत होते. मतदान हे एक महत्त्वाचे नागरी कर्तव्य आहे, जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते. मतदानामुळे राजकारण्यांना त्यांच्या कृतींसाठी जबाबदार राहण्यास मदत होते आणि आपल्या लोकशाहीची चौकट तयार होते, असे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री एस. टी. पाटील सर व सूत्रसंचालन श्री एस. ए. आहेर सर यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. IndiaNews28 साठी नाशिक जिल्हा हेड लक्ष्मण चौरेची रिपोर्टर.
यांच्या मार्गदर्शन अंतर्गत त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. अतिशय उत्तम असा कार्यक्रम सुनील आयर सरांच्या मार्गदर्शनात घेण्यात आला आणि असे अनेक उपक्रम विविध जिल्ह्यामध्ये चालू आहेत. त्यानंतर देवळा एज्युकेशन सोसायटीमध्ये हा दुसरा कार्यक्रम आहे आणि या आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला खूप असं लोकशाही बाबत थोडस जाणून घ्यायचं आहे. नुसतं माझ्याकडनं जाणून घेण्याचं नाहीये, तर तुमच्याकडून सुद्धा मला काही शिकायचं आहे, कारण हा विषय हा आपल्या संपूर्ण भारताची मर्यादित आहे, भारताच्या नागरिकांची मर्यादित आहे. मला माहिती आहे तुमची शाळा सकाळी 7 वाजता भरली आणि 12 वाजता ते सुटणार आहे. ज्यांच्याकडे घड्याळ आहे ते 11:45ला घड्याळ नक्कीच बघणार, बरोबर आहे की नाही? यंत्रणेला यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं जातं आणि भविष्यामध्ये आपल्या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी विद्यार्थ्यांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत निवडणुकीमध्ये जनजागृतीचे.